जय भीम, जय शिवराय. कशा आहात मंडळी तुम्ही? आज आपण आरवीचे ड्रेस कलेक्शन पाहत आहोत. चला, हे बघा आपल्या आरवीचे ड्रेस कलेक्शन मी तुम्हाला एक एक करून दाखवते. हे बघा बघा आरवीला ड्रेस आलेले, काही बारशात आलेले आहे आणि काही कोणी पाहुणे घरी बघायला आले होते ना तिला, तर तेव्हा अर्धे आलेले.
तर मम्मा आज व्हिडिओमध्ये आलेले आहेत खूप दिवसांनी. तर आधी तुम्ही काय दाखवणार? आरवीचं स्वेटर दाखवा सगळे जे आहेत ते.
हा स्वेटर दाखव.
हां दाखवा.
हे बघा,
हे असे आहेत स्वेटर तिचं. असं एक हे एक आहे.
आरवीला फेसबुकचं स्वेटर आलेलं आहे.
आता ह्याच्यामधून तुम्ही कोणता ड्रेस दाखवणार आहेत? हा हा आमच्या बाबांनी घेतलेला ड्रेस आहे तिला बारशाला, तिच्या बाबांनी घेतलेला आहे.
हा घ्या तिच्या मामाने आणलेला ड्रेस. हा ड्रेस तिच्या मम्मी पप्पांनी चौदा एप्रिलला आणलेला आहे.
आम्ही गेलो होतो ना तिला आणायला.
हा पण ड्रेस तिच्या मामाने आणलेला आहे.
एवढे ड्रेस राहिलेत मम्मा दाखवायचे. तर मी काय बोलते, आता आपल्याला ह्याच्यामधून माहिती नाही अर्ध कोणी आणले तर अर्ध कोणी नाही, तर आता तुम्ही कारण अर्ध तर तुम्हाला आठवत नाही ना, तर असंच तुम्ही दाखवा. तर हा सुद्धा तिचा एक ड्रेस आहे, तिला उभं करून दाखवा मम्मा. आरवी तर सध्या आम्ही खूप मस्तीमध्ये, तर हा तिचा असा छान ड्रेस आहे. आरवी
हा स्कर्ट आहे आणि हा टॉप आहे.
पकडा पकडा सोबत. आता आपण तिचे ड्रेसचं कलेक्शन दाखवलं, पण अजून पण तिचे कपडे आहेत की नाही?
हो
अजून भरपूर तिचे असे कपडे आहेत. बघा आता सगळा हा पसारा पडलेला आहे, तर अजून खूप तिचे कपडे आहेत आणि अर्धे ह्यातून आम्ही वापरले सुद्धा आहेत. वापरलेत की नाही मम्मा?
हो वापरलं.
आणि जे जे मोठे आहेत ना ते आम्ही असेच ठेवले तिला नंतर मोठे झाल्यावरती. तर तुम्हाला आरवीचा ड्रेस कलेक्शन आवडला असेल तर नक्की आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.